अ, नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, लांजी या गावामध्ये आहे आणि जे महाराष्ट्र शासनाने जे ए आय तंत्रज्ञान महाविस्तार ॲप अ, या ॲप आपण एकशे बासष्ट लोकांना लांजीमध्ये डाउनलोड अ, करून दिलेला आहे आणि त्या अ, ॲपचा वापर हे बरेचसे लोक करत आहे आणि त्यातलेच ह्या महिला महिला शेतकरी हे स्वतः शेती करतात आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊन या की घेऊया की त्या ॲपमध्ये अ, कशा प्रकारे अ, काय काय माहिती मिळते आणि त्याचा काय फायदा आहे. सांगा ताई, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सौ विद्या उदयसिंग मरमट. मी माहूर तालुक्यातील आपल्या लांजा या गावात राहते. अ, मला या ॲप्सचा असा फायदा झाला, माझ्याकडे मोबाईल आहे, मी एक स्वतः एक महिला शेतकरी आहे, स्वतः शेती करते. अ, शेती करता करता क- खूप अडचणी येतात, व्यवस्थित रोगाची माहिती नसते, हां, वेळेवर माहिती मिळत नाही, रोगाचं निदान कसं करायचं.
म्हणजे वेळेवर माहिती मिळत नाही. हां
आपण काय करतो, पूर्ण शेतकरी अ, कृषी केंद्रात जातो आणि त्यांनी जे औषधी फ- देतात आपल्याला फवारायला तेच फवारतो, त्याचा व्यवस्थित रिझल्ट येत नाही, मात्रा व्यवस्थित समजत नाही.
हां,
तर मी क- काय झालं, आमच्या इथले राजूरकर साहेब होते, आमचे कृषी अधीक्षक साहेब, यांनी आम्हाला या ॲप्सची माहिती दिली आणि ते मी काय केलं, स्वतःच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं. आम्ही दोघांनी डाउनलोड केल्यानंतर त्याचा मला असा फायदा झाला, अ, कापूस अ, सरांनी सांगितलं होतं तुम्ही डाउनलोड करा आणि तुम्हाला जे औषधी पाहिजे या रोगावर तुम्ही कृषी केंद्रातून न घेता डायरेक्ट तुम्ही ॲप्स हां हां लागायला लागलं या ॲप्समुळे.
म्हणजे अचूक अचूक निदान लागायला लागलं. हां, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला या अ, किडी रोगाविषयी तुम्हाला त्याच्यावर माहिती विचारल्यानंतर किती वेळात आली माहिती?
व्यवस्थित माहिती झाली. ते माहिती ॲप्स डाउनलोड केल्यानंतर आपण जर त्यांना प्रश्न विचारला काही तर फर्स्ट एक दोन सेकंदातच त्याचा रोग आपल्याला पटकन आन्सर मिळते.
निदान लागलं.
हां, निदान पटकन येते त्याचं.
आणि त्याच्यानंतर अ, त्या ॲपमध्ये अजून काय माहिती आहे, म्हणजे का कोणत्या कोणत्या बाबीची माहिती आहे?
या याच्यात आपण पोखराविषयी व्यवस्थित माहिती विचारू शकतो, घेऊ शकतो. अवजारांविषयी, आधुनिक ज्या अ, शासनाच्या योजना आहेत त्याची पण अचूक माहिती आपल्याला ॲप्स महाडीबीटीची पूर्ण अचूक माहिती ॲप्सद्वारे आपल्याला कळते.
महाडीबीटी. हां,
अ, पुन्हा दुसरे पण असे काही प्रश्न असतात, जसे आता अ, हा बाजारभाव, हमी भाव कापसाला, म्हणजे कापसाला किंवा दुसरे जे पिकं आहे त्यांना कोणते कोणते भाव आहे, अ, रोजचे अपडेट ते येतात आपल्याला मोबाईलवर, ते विचारून ॲप्सवरती विचारून आपण त्याचं अ, माहिती करू शकतो.
बाजारभाव. निराकरण करू शकतो.
हो, व्यवस्थित प्रकारे.
हा, माहिती, पाण्याची माहिती,
हो, पाण्याची येते, हवामानाची येते आणि उद्या वातावरण कसं राहील, आज कसं आहे ते व्यवस्थित समजते.
म्हणजे अचूक तुम्हाला या ॲपद्वारे महाराष्ट्र शासनानं अचूक अ, हे जे ॲप काढलेलं आहे ए आय महाविस्तार, या ॲपद्वारे श- तुम्ही म्हणजे एकंदरीत तुमच्या गावातील लोकांना बरेचसे तुम्ही अ, झाला फायदा आणि समाधानी आहे.
हो. हम्म, हम्म. झाला, हो, फायदा झाला. हो, समाज.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपल्या शेतकऱ्याला काय सांगू शकाल?
अ, माझं एकच म्हणणं आहे, जसं मला याचा फायदा झाला त्याप्रमाणे तुम्ही पण अचूक अ, माहिती विचारून व्यवस्थित रोग निदान, पाण्याचं पान वातावरणाबद्दल व्यवस्थित ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्या पिकाला आपल्याला सोयीस्कर आहेत ते दुसरीकडे न विचारता डायरेक्ट ॲप्स ॲप्स मोबाईलवर आपले हे ॲप्स डाउनलोड करून त्यालाच विचारून तुम्ही डायरेक्ट रोगांचं निदान करू शकता.
म्हणजे शंभर ॲप घेण्यापेक्षा एकच महाविस्तार महाराष्ट्र शासना कृषी विभागाने स्थापन केलेल्या ॲपचा जास्तीत जास्त या अ, परिसरातील लोकांनी फायदा घेतला पाहिजे.
हां, हो,
आणि माझी सगळ्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की हे ॲप आजच डाउनलोड करून त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त या पिकाविषयी जसं ताईनं सांगितलं तशा प्रकारे तुम्ही याचा फायदा जास्तीत जास्त घ्यावा, ही नम्र विनंती.
घेऊ शकता.